नमस्कार, anumadhu kitchen आज आपण क्रिसमस स्पेशल चॉकलेट केक बनवतोय, तोही रव्याचा. हा चॉकलेट केक मस्त जाळीदार सॉफ्ट फ्लफी होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच तयार होतो, तोही कुकरमध्ये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचा चॉकलेट केक बनवण्यासाठी एका बाउलमध्ये घेऊया अर्धा कप दही, त्याचसोबत अर्धा कप दूध, पाव कप तेल आणि एक चमचा व्हॅनिला इसेन्स. आता हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की यात पाऊण कप पिठी साखर घालायची, म्हणजे एका कपापेक्षा थोडी कमी पिठी साखर घेतली आहे. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. पिठी साखर यात व्यवस्थित मिक्स झाल्यावर यात घालूया पाव कप कोको पावडर, एक कप बारीक रवा आणि पाव कप मैदा. आता हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण थोडं दाटसर झालंय, तर अजून पाव कप दूध मी घालते
एकसारखेपणा ॲडजस्ट करण्यासाठी.
रवा आहे, जसजसा वेळ जातो तसा रवा फुलतो. तर पहा, स्मूथ असं बॅटर तयार झालंय, परफेक्ट. आता हे झाकून पंधरा ते वीस मिनिटं बॅटर मुरण्यासाठी ठेवून देऊ. बॅटर भिजतंय तोपर्यंत केक टेन रेडी करू. केक टेनला मी बटर पेपरने कव्हर करून घेतलंय. याला ब्रशने तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग केक सहज डिमोल्ड होईल. तर केक टेन रेडी झालाय. आता केक बेक करण्यासाठी इथे गॅसवर कुकर ठेवलाय. यामध्ये एक स्टँड ठेवायचं व झाकण ठेवून मध्यम आचेवर कुकर पाच मिनिटं प्री हीट करून घ्यायचा. तुम्ही याच्या बेसला मिठाचाही लेअर लावू शकता, पण काही गरज नाही. आणि कुकरची शिट्टीही काढून घ्यायची. तर इथे साधारण पंधरा ते वीस मिनिटं झाली, बॅटर मस्त भिजलंय आणि रवाही छान फुलला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालूया एक टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. चमचाभर पाणी घालायचं बेकिंग पावडर व सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. आता हे पटापट मिक्स करू. एका डायरेक्शननीच मिक्स करायचं आहे. तर पहा, बॅटर छान फ्लफी झालंय. आता यात थोड्याशा टुटी फुटी घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तुम्ही प्लेन केकही ठेवू शकता किंवा तुम्ही यात ड्रायफ्रूटही घालू शकता. टोटली तुमची चॉईस आहे. आता लगेचच हे बॅटर केक टेनमध्ये घालूयात. बॅटर केक टेनमध्ये घातल्यावर केक टेन तीन चार वेळा छान टॅप करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये जे एअर बबल आहेत ना ते निघून जातील. आता यावर घालूया सजावटीसाठी बदाम व पिस्त्याचे काप आणि थोडीशी तुटी फुटी. आता केक बेक करून घेऊयात. साधारण पाच मिनिटं झाली, इथे कुकरही प्रीहीट झालाय. आता केक टेन यामध्ये हात सांभाळून ठेवायचा, कारण कुकर गरम आहे.
कुकरची शिट्टी काढून झाकण लावून केक मध्यम आचेवर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं छानपैकी बेक करून घ्यायचा आहे. आणि केक जर ओव्हनमध्ये बेक करणार असाल तर कन्व्हेक्शन मोडला वन एटी डिग्री सेल्सिअसवर तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. साधारण मध्यम आचेवर चाळीस मिनिटं केक मी बेक करून घेतलाय व पाच मिनिटं केक बेक झाल्यानंतर कुकरमध्येच होता. आता झाकण काढून बघूया. वा, मस्तच! बघा किती छान केक फुगला आहे. आता टूथपिकने केक चेक करूया. तर पहा, टूथपिक क्लीन आहे. केक छानपैकी बेक झालाय, एकदम परफेक्ट. आता हा चॉकलेट केक पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर केक इथे पूर्णपणे थंड झालाय, याला डिमोल्ड करून घेऊयात. पहा, अगदी सहज केक डिमोल्ड झालाय, मस्तच. तर पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे केकला. आता हा केक तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट फ्लफी केक तयार झाला आहे. हा रव्याचा चॉकलेट केक खूपच टेस्टी लागतो. तर तुम्हीही बेकरी स्टाईल एकदम मऊ चॉकलेट रवा केक नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.